नागे। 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 या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष म्हणून उद्धव साहेबाच्या आदेशाने आज आद झोपी गेलेल्या या झेंडेच्या कातड्याच्या देवेंद्र यांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना दा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीत आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ कर यांच्याकडे कर, तुजोऱ्या भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगर्बी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटते यांच्या पोटात आग लागली आहे त्यांच्या पोटात धडा उठले नाही परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदारांना मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कुस्त करणाऱ्या आमदाराला घेऊन मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधूचा कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही नुकसापुच्छा त्या शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चे मंत्रालयात बसते मोडून तोडून त्यांच्या ना बापाची नाही खुर्ची आमच्या आहे या राज्यातला प्रत्येक गोरगर्वी शेतकरी बंद खुर्ची आहे आणि आम आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकारने आंदोलन करत असेल तर शेतकरी या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही अरे या सरकार सा...